तुमचं वय जर साठ पेक्षा जास्त असेल आणि तुम्हाला जर समजा रात्री तीन ते चार वाजता जर जाग येत असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. नमस्कार, मी Prajakta Bharat Dhamane, certified yoga instructor. आपल्या योगा विथ प्राजू या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत जो प्रत्येक वृद्ध व्यक्तीला असलेला त्रास आहे. ते म्हणजेच अनेक व्यक्ती असतात, जेव्हा त्यांचं वय वाढत जातं, ते पन्नाशी साठीच्या पुढे जातात, तेव्हा त्यांना जाणवतं की आपण तरुण वयामध्ये किती आळशी होतो, आपल्याला झोपायला तर किती आवडायचं, पण जसं जसं आपलं वय वाढत जातंय त्याप्रमाणे आपल्याला रोज रात्री तीन ते चार वाजता जाग यायला लागते. आणि त्यामध्ये जेव्हा आपण जागे होतो तेव्हा अनेक विचार आपल्या डोक्यामध्ये येतात आणि त्या विचारांचं आपण आत्मचिंतन करत बसतो आणि त्यामुळे आपल्याला असं वाटतं की माझं काही चुकलंय का, मी काही चुकीचं वागतोय का, किंवा आपण स्वतःलाच कधी कधी दोष देत बसतो आणि ह्या विचारांचं चक्र जे आहे ते आपलं कंटिन्यू चालूच असतं आणि तेव्हा आपल्याला असं वाटतं की मला काही त्रास झालाय. तर तुम्हाला जर असा त्रास जाणवत असेल तर आज आपण असे काही तीन उपाय बघणार आहोत. तुम्ही जर या तीन उपायांवरती आजपासूनच काम करायला सुरुवात केली तर तुम्हाला सुद्धा जाणवेल की तुमची सुद्धा जी झोप आहे ती सुधारली आहे किंवा झोपेचं प्रमाण जे आहे ते हळूहळू आता वाढायला लागले. नंबर एक म्हणजे मेलाटोनिन हार्मोनची कमतरता शरीरामध्ये जाणवणे. जसं जसं आपले वय वाढत जातं त्याप्रमाणे आपल्या शरीरामध्ये मेलाटोनिन नावाचा जो हार्मोन आहे जो तुमच्या झोपेच्या रिलेटेड हार्मोन्स जे आहे ते शरीरामध्ये क्रिएट करतो आणि त्यामुळे तुम्हाला दीर्घ आणि शांत झोप लागते. ज्याप्रमाणे वय वाढतं त्याप्रमाणे ह्या मेलाटॉनिनचं जे प्रमाण आहे ते आपल्या शरीरामध्ये हळूहळू कमी व्हायला लागतं आणि जर ते कमी झालं तर आपली झोप जी आहे ती कमी होते आणि त्यामुळे आपल्याला तीन ते चार वाजता जाग यायला लागते. या हार्मोनला जर तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला जर वाढवायचं असेल तर यासाठी तुम्हाला प्राणायाम जे आहे ते मदत करू शकतात. तुम्ही जर रोज दीर्घ श्वसनाचा अभ्यास असेल, भस्त्रिकेचा अभ्यास असेल, हे सर्व जर करायला सुरुवात केली तर तुमच्या शरीरामधली स्ट्रेस लेवल कमी होईल, मेलाटॉनिन हार्मोन्स जे आहे ते सिक्रेट होतील, जेणेकरून तुम्हाला जी तीन ते चार वाजता झोप लागते ती बंद होईल आणि तिचे जे प्रमाण आहे ते पुढे थोडं एक्सटेंड होऊन म्हणजे पाच वाजता सहा वाजता जाग येऊ लागेल. नंबर दोन म्हणजे तुमच्या झोपेचं वेळापत्रक जे आहे ते बदललेलं आहे. जेव्हा तुम्ही एकदा साठ वयाच्या पुढे गेलात की तुम्ही रिटायर्ड होतात, म्हणजे जास्त काम तुमच्याकडे नसतं, मग तुमचं शरीर जे आहे ते काम न केल्यामुळे थकत नाही आणि त्यामुळे सुद्धा तुमची झोप जी आहे ती लवकर पूर्ण होते आणि त्यानंतर तुम्हाला लवकर जाग येऊ लागते.
म्हणजे तुम्ही जर समजा कंटिन्यू काहीतरी एका कामामध्ये गुंतलेले असाल तर दिवसभरामध्ये तुम्हाला आराम करायला वेळ मिळत नाही आणि तुम्ही जेव्हा बेडवर झोपता तेव्हा तुमची झोप जी आहे ती डीप स्लीप जास्त वेळासाठी होते. पण जेव्हा तुम्हाला काही काम नसतं, तुमची जाता साठी उलटली असेल, तुम्ही रिटायर झाला असाल आणि तुम्हाला जर तुमच्या उद्याचं काय नियोजन करायचं आहे, उद्या काय काम आहे याचं जर वेळापत्रक जर तुम्ही तयार करत नसाल तर तुमच्याकडे अनेक प्रकारचा फावला वेळ असतो आणि या फावल्या वेळामध्ये मग दुपारी तुम्हाला झोप येते आणि तुम्ही जर अशा दुपारी झोपाल तर तुम्हाला एक जाणवेल की दुपारी आपण झोपून घेतो, त्यामुळे आपल्याला रात्री झोप येत नाही. किंवा एकदा जर झोप आली आणि आपण जर लवकर झोपलो, म्हणजेच तुम्ही जर रात्री नऊला दहाला झोपून गेला तर तुमचं जे चक्र आहे झोपेचं सहा ते सात तासाचा स्लीप पॅटर्न जो आहे तो पहाटेच्या तीन ते चार वाजेपर्यंत पूर्ण होऊन जातो आणि तुमची जर एकदा झोप पूर्ण झाली त्यानंतर तुम्हाला झोप येत नाही आणि तुम्हाला असं वाटतं की मला काहीतरी त्रास होतोय, पण असं नाहीये. मग तुम्हाला जर समजा या झोपेला ऋतुचक्राला मान्य करून याच्यावरती जर उपाय करायचा असेल तर तुम्ही रात्री झोपण्याच्या आधी छान असे पुस्तकं वाचू शकतात, चालायला जाऊ शकतात किंवा रात्री थोडा वेळ तुमचे जे प्रियजन आहेत त्या सगळ्यांसोबत तुम्ही गप्पा गोष्टी करू शकता. तुम्ही जर त्यांच्यासोबत बोलायला रोज सुरुवात केली तर तुम्हाला जाणवेल की तुमच्या शरीराचा स्ट्रेस कमी झालाय आणि तुमचं जे ऋतुचक्र बिघडलंय ते एक्सेप्ट करण्यासाठी तुम्हाला मदत झाली आहे. नंबर तीन म्हणजे तुम्हाला शरीराच्या रिलेटेड काही अडचणी आणि अडथळे असू शकतात. जेव्हा तुमची साठी क्रॉस होते तुम्हाला अनेक प्रकारचे त्रास जाणवायला लागतात. सांधेदुखी असेल, कंबरदुखी असेल, तुमच्या जर जॉईंट्समध्ये पेन असेल तर जेव्हा तुम्ही झोपायला जाता तीन वाजेपर्यंत चार वाजेपर्यंत तुमची झोप होऊन जाते आणि त्यानंतरचा काळ जो असतो तो तुमच्या शरीराच्या अतिशय रिलॅक्सेशनचा काळ असतो. म्हणूनच पहाटेच्या तीन वाजेनंतर सुद्धा हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण जे आहे ते वाढलेलं असतं. त्यामुळेच तुमच्या या वेळेमध्ये तुम्हाला एक तर वॉशरूमला जावं लागतं आणि तुम्ही जर वॉशरूमला उठलात आणि त्यानंतर जर येऊन झोपण्याचा प्रयत्न केला तर त्यामध्ये तुमची झोप पूर्ण जागी झालेली असते, त्यानंतर तुम्हाला चांगली अशी झोप लागत नाही. किंवा तुम्ही जर वर्षानुवर्ष बीपी, शुगर, थायरॉइड यांसारख्या आजारांवरती जर तुम्ही सारख्या सारख्या पिल्स घेत असाल तर त्याचे साईड इफेक्ट म्हणून सुद्धा त्याचा परिणाम तुमच्या झोपेवरती होतो आणि तुमची झोप जी आहे ती हळूहळू तुम्हाला कमी व्हायला लागते आणि पहाटेची तुम्हाला जाग येते. तुम्हाला जर रात्री झोपेतून उठून दोन ते तीन वेळेस जर वॉशरूमला जावं लागत असेल याचा अर्थ तुमच्या मूत्राशयाची जी कंट्रोल करण्याची कॅपॅसिटी आहे ती आता हळूहळू कमी होत जाते, कारण की तुमचं आता वय वाढलंय आणि वाढत्या वयानुसार हे त्रास जे आहेत ते तुम्हाला चालू व्हायला लागतात.
यावरती जर काय उपाय असेल ते म्हणजेच तुम्ही योग करायला सुरुवात करा. तर योगामध्ये असे कोणते आसनं आहेत जे तुम्ही रोज कराल तर तुमच्या शरीरावरचा कंट्रोल, तुमच्या वॉशरूमवरचा कंट्रोल तुम्हाला पुन्हा वाप परत देण्यासाठी ते मदत करतील. त्यामध्ये सेतुबंधासन असेल, उत्तानपादासन असेल, बद्धकोनासन असेल, बालासन असेल, असे जे काही आसने आहेत तुम्ही जर हे रोज करायला सुरुवात केली तर हळूहळू तुम्हाला पुढच्या काही दिवसांमध्येच तुमच्यामध्ये बदल जाणवेल आणि तुमचं एकदा जर वॉशरूमवरचं असेल ते कंट्रोल जर यायला लागलं तर तुम्हाला जाणवेल की तुमची झोप जी आहे ती थोडी थोडी पुढे सरकायला लागली. तुमच्या शरीरामध्ये मेलाटॉनिन हार्मोन जो आहे तो छान असा सिक्रेट व्हायला लागेल आणि तुम्हाला जे ऋतुचक्र आहे ते जर तुम्ही थोडंसं पुढे जर चेंज केलं तर नक्कीच तुम्ही सहा वाजेपर्यंत तुमची झोप ही शांत होऊ शकते. आणि तुम्ही जर योगाभ्यास करायला सुरुवात कराल तर तुमच्या शरीराची थोडीशी हालचाल होईल, जेणेकरून तुमचं शरीर सुद्धा फ्रेश राहील, स्नायू सुद्धा मोकळे राहतील आणि शरीराला कोणत्याही प्रकारचा ताण जाणवणार नाही आणि तुमचा झोपेचा जो पॅटर्न आहे तो सुद्धा पुढे सरकेल. आत्ता आपण जे काही उपाय बघून घेतले तुम्ही ते जर आत्ता करायला सुरुवात कराल आणि त्यानंतर तुम्हाला पुढच्या काहीच दिवसांमध्ये याचा काय बदल जाणवला हे सर्व मला तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या वेळेस नवीन असा काहीतरी टॉपिक घेऊन. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आनंदी राहा आणि खुश राहा. धन्यवाद.